मावळ लोकसभेच्या युतीचे अधिकृत उमेदवार त्रिवाप्पा बारले यांची दोन दिवसापूर्वी उमेदवारी जाहीर करण्यात आली मावळ लोकसभेची जागा ही शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाला या ठिकाणी मिळालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना भारतीय जनता पक्ष हे सर्व युतीतील मित्र पक्ष असतील एकत्रितपणा येऊन उद्याच्या काळामध्ये हिरणाप्पा पारणे यांचा विजयाच्या करता ताकदीनं काम करतील मावळच्या जनतेचा देखील मला विश्वास आहे की मागील चार वर्षामध्ये जी काही विकास कामं या तालुक्यामध्ये सुरू आहेत त्या विकासाच्या जोरावरती मावळ तालुक्यातील जनता ही युतीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीर पानानं उभी राहील येणाऱ्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान म्हणून आदरणीय भाई मोदींना पुन्हा आपल्याला हे देशाचं पंतप्रधानपदी पाहिजे आणि म्हणून आपण विकास काम होत असताना सर्वसामान्य जनतेपर्यंत राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना देखील पोचल्या पाहिजेत हेच उद्दिष्ट ठेवून उद्याची निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे आणि मी मावळ तालुका आणि इतर देखील तालुक्यातल्या जनतेला आवाहन करतो की मारि जे उमेदवारप्पा बारे साथ साथी